नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत माघ मास महात्म्य अध्याय बावीसावा. त्या संध्याकाळी केदार एका अनोळखी घाटावर उभा होता. त्याला माहीत नव्हतं तो तिथे का आला आहे, पण मन मात्र म्हणत होते, इथे थांब, इथे काहीतरी आहे जे तुला ओळखतं. घाटावर पाय ठेवताच त्याच्या छातीत एक विचित्र ओढ निर्माण झाली, जणू हृदयाला कोणीतरी हलकेच हाक मारली. त्याने स्वतःला विचारलं, मी इथे कधीच आलो नाही, मग इतकं ओळखीचं का वाटतं? पण उत्तर मेंदूकडे नव्हतं, ते हृदयात होतं. काही जागा डोळ्यांनी नवीन असतात, पण आत्म्यासाठी जुन्या असतात. पाण्याकडे पाहताना त्याला अचानक डोळ्यात पाणी आलं. त्याला स्वतःलाच कळेना का रडतोय, कारण काही आठवत नव्हतं, पण काहीतरी खोलवर हलत होतं. जणू आत्मा म्हणत होता, तू मला विसरलास, पण मी तुला नाही विसरलो. त्या क्षणी त्याला जाणवलं की विस्मृती म्हणजे रिकामेपणा नाही, विस्मृती म्हणजे पडदा आहे, जेणेकरून आत्म्याचे ओझं मनावर एकदम कोसळू नये. देव आपल्याला सगळं आठवू देत नाही, कारण काही आठवणी आपल्याला चालायला शिकवतात, पण काही आठवणी आपल्याला चालूच देत नाहीत. तो हळूच पुटपुटला, कदाचित मी इथे आधी आलो होतो, पण या जन्मात नाही. आणि त्या विचाराने त्याच्या अंगावर रोमांच उभे राहिले, कारण आत्म्याची आठवण येणं म्हणजे शब्दात न मावणारी अनुभूती असते. त्या घाटावर बसून त्याला जाणवलं की माघ मास फक्त स्नानाचा नाही, तर आत्म्याच्या स्मृती जाग्या होण्याचा काळ आहे, जिथे देव आपल्याला हळूहळू आठवण करून देतो, तू फक्त हे शरीर नाहीस, तू एक दीर्घ प्रवास आहे. केदारला नेहमीच एक गोष्ट आश्चर्यकारक वाटायची. काही लोक पहिल्याच भेटीत आपलेसे वाटतात, जणू आपण त्यांना खूप वर्षांपासून ओळखतो, आणि काही लोक आयुष्यभर सोबत असूनही परकेच वाटतात. हा अनुभव त्याला अस्वस्थही करायचा आणि आकर्षितही. एका माघ मासाच्या दिवशी तो मंदिराच्या पायऱ्यांवर बसला होता. तेव्हा एक वृद्ध व्यक्ती त्याच्या शेजारी बसली. त्या व्यक्तीने काहीच विचारले नाही, फक्त शांतपणे बसली. पण त्या शांततेत केदारच्या मनात एक वेगळीच ओळखीची भावना उमटली. त्याला वाटलं, मी यांना कुठेतरी पाहिलंय, पण चेहरा नवीन होता. तरीही मन म्हणत होतं, हा अनोळखी नाही. आणि त्याच्या डोळ्यात नकळत पाणी आले, कारण त्याला जाणवलं की ओळख ही नेहमी आठवणीत नसते, ती कधीकधी भावना म्हणून उरते.
वृद्ध व्यक्ती हळूच म्हणाली, बाळा, काही नाती नावांनी ओळखली जात नाहीत, ती आत्म्याने ओळखली जातात. केदार त्या वाक्यावर थरथरला, कारण ते शब्द जणू त्याच्याच मनातून आले होते. त्याला जाणवलं की कदाचित काही आत्मे अनेक जन्मांपासून एकमेकांच्या प्रवासात भेटत असतात. वेगवेगळ्या रूपात, वेगवेगळ्या नात्यात, पण ओळखीची भावना टिकून राहते. कारण आत्मा विसरत नाही, मन विसरते. त्या दिवशी केदारने ठरवले की तो अशा ओळखीच्या भावना दुर्लक्ष करणार नाही. तो त्यांना देवाची खूण मानणार, कारण कदाचित देवच त्या आत्म्यांना पुन्हा पुन्हा एकमेकांसमोर आणत असतो, जेणेकरून अपूर्ण गोष्टी पूर्ण व्हाव्यात. तो मनात म्हणाला, कदाचित माझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा काहीतरी जुना अर्थ आहे. काही जण मला शिकवायला येतात, काही जण मला माफ करायला येतात आणि काही जण मला स्वतःची आठवण करून द्यायला येतात. या विश्वात जन्म आणि मृत्यू यामागील सर्वात मोठे रहस्य कोणतं असेल तर ते आहे विस्मृती. आत्मा अमर आहे, पण जन्म घेतानाच आत्म्याला सगळं का विसरावं लागतं? मागील जन्म, कर्म, भोग, दुःख आणि संकल्प हे सगळं आत्म्यात असतं, पण मनाला का आठवत नाही? कारण जर माणसाला सगळं आठवत राहिलं तर तो या जन्मात कर्म करूच शकणार नाही. शास्त्रानुसार जन्माच्या वेळी आत्म्यावर एक दिव्य आवरण टाकले जाते. यालाच म्हणतात विस्मृतीचे आवरण. हे आवरण आत्म्याला शिक्षा देण्यासाठी नाही, तर संरक्षणासाठी असते. जर मागील जन्माचे दुःख, हत्या, विश्वासघात, अपमान, मृत्यूची वेदना हे सगळं मनाला आठवत राहिलं तर हा जन्म जगणे अशक्य होईल. म्हणूनच ईश्वर करुणेने आत्म्यावर विस्मृतीचे कवच घालतो. मृत्यूनंतर आत्मा जेव्हा सूक्ष्म लोकात प्रवेश करतो तेव्हा त्याच्यावर यमदूत, देवदूत, पितर आणि दैवी शक्ती नजर ठेवतात. कारण आत्मा असहाय्य असतो, भयभीत असतो, गोंधळलेला असतो. तेव्हा दैवी शक्ती आत्म्याभोवती एक ऊर्जा कवच निर्माण करतात. हे कवच आत्म्याला नकारात्मक शक्तींपासून, भूत, प्रेत, पिशाच, भटक्या आत्म्यांपासून संरक्षित करते. काही लोकांना अचानक वाटतं, हे ठिकाण मी आधी पाहिलंय, हा माणूस मला ओळखीचा वाटतो, हे स्वप्न मी आधी जगलोय. हे योगायोग नाही, हे असतं खूप तीव्र कर्म, अपूर्ण संकल्प, अत्यंत वेदनादायक मृत्यू या कारणांनी काही आत्म्यांच्या आठवणी मनापर्यंत येतात.
श्रोत्यांनो, आत्म्याचं संरक्षण कोण करतं? आत्म्याचं संरक्षण कुलदेवता, इष्टदेव, पितृदेवता, गुरुकृपा, जप, तप, संकल्प हे सगळे आत्म्याभोवती अदृश्य कवच तयार करतात. ज्या घरात नामस्मरण असते, तुळशीपाशी दिवा असतो, घंटानाद होतो, त्या घरात आत्म्यांवर नकारात्मक शक्तींचा प्रभाव खूप कमी होतो. कल्पना करा, विस्मृती नसती तर काय झालं असतं? तुम्हाला मागील जन्मातील तुमचा मृत्यू आठवत राहिला असता, तुमचा खून, अपमान, दारिद्र्य, रोग, तर हा जन्म तुम्ही कसा जगला असता? म्हणून विस्मृती म्हणजे शाप नाही, ती आहे ईश्वराची सर्वात मोठी कृपा. श्रोत्यांनो, डोळे बंद करा, श्वास हळूहळू घ्या आणि मनात म्हणा, ओम नमः शिवाय. कल्पना करा, तुमच्या भोवती पांढऱ्या प्रकाशाचे कवच तयार होत आहे. तो प्रकाश तुमच्या आत्म्याचे संरक्षण करत आहे. नकारात्मक ऊर्जा जळून भस्म होत आहे. मनात म्हणा, माझा आत्मा सुरक्षित आहे, माझ्यावर दैवी शक्तीचे कवच आहे. लक्षात ठेवा, तुम्ही फक्त शरीर नाही, तुम्ही आत्मा आहात. विस्मृती म्हणजे कमकुवतपणा नाही, ती म्हणजे नवीन संधी. या जन्मात नवीन कर्म, नवीन साधना आणि नवीन मोक्षमार्ग. श्रोत्यांनो, एक दिवस असा येतो जेव्हा आत्मा हळूहळू स्वतःची आठवण करून देतो. नाव आठवत नाही, रूप आठवत नाही, जन्म आठवत नाही, पण स्वरूप आठवू लागतं. माणूस अचानक बदलायला लागतो. ज्या गोष्टी आधी महत्त्वाच्या वाटायच्या त्या हळूहळू क्षुल्लक वाटू लागतात आणि ज्या गोष्टी आधी क्षुल्लक वाटायच्या त्या अचानक पवित्र वाटू लागतात. आत्मस्मृती म्हणजे मागील जन्माची आठवण येणे नव्हे. आत्मस्मृती म्हणजे मी शरीर नाही, मी मन नाही, मी भावना नाही, मी आत्मा आहे. ही जाणीव मनात स्थिर होणे. ही जाणीव मनात स्थिर होणे. जेव्हा आत्मस्मृती जागृत होते, माणूस कमी बोलतो, कमी तक्रार करतो, जास्त सहनशील होतो, जास्त करुणावान होतो, अपमानाने तोडला जात नाही, स्तुतीने फुगत नाही, कारण आत एक स्थिर बिंदू तयार होतो. माणूस कर्म करत राहतो, पण कर्म त्याला बांधत नाही. तो सेवा करतो, पण अहंकार करत नाही. तो दुःख भोगतो, पण देवावर राग धरत नाही, कारण आता त्याला कळतं, हा सगळा एक प्रवास आहे आणि मी प्रवासी आहे.
माघ मास म्हणजे फक्त पाण्याने स्नान नव्हे, ते आहे आत्म्याचे स्नान, जिथे जुनी भीती, जुने संस्कार, जुने बंध हळूहळू गळून पडतात. श्रोत्यांनो, डोळे बंद करा, मन शांत करा. मनात म्हणा, मी आत्मा आहे, मी प्रकाश आहे, मी शुद्ध आहे, मी मुक्त आहे. कल्पना करा, तुमच्या भोवती सोनेरी प्रकाश आहे. तो प्रकाश तुमचे जुने दुःख, जुने बंध, जुने भय सगळं नाहीसे करत आहे. आत्मस्मृती म्हणजे चमत्कार नाही, ती आहे घर वापसी. जिथून आपण आलो तिथेच परत जाण्याची हळू सुरुवात. माघ मास तुम्हाला बाहेर बदलत नाही, तो तुम्हाला आतून आठवण करून देतो तुम्ही कोण आहात. श्री गुरुदेव दत्त. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.